नमस्कार. आज आपण सखी सावित्री समिती याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सखी सावित्री समिती सभा सुचना. सभा क्रमांक 1 दिनांक सखी सावित्री समितीच्या सर्व सभासदांना सूचित करण्यात येते की सखी सावित्री समितीची सभा वार दिनांक 8/2024 रोजी शाळेत सकाळी ठीक 11 वाजता सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली आहे. तरी आपली उपस्थिती आवश्यक आहे. आपल्या माहितीसाठी सभेमध्ये चर्चा करण्यात येणाऱ्या विषयांची यादी खाली देण्यात आलेली आहे. तरी सभेसाठी आपण वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. सचिव ऑब्लिक अध्यक्ष सखी सावित्री समिती. सभेत पुढील विषय खालीलप्रमाणे. 1. मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. मागील सभेच्या इतिवृत्तास मंजुरी देणे. आरोग्य शिबिराचे आयोजन करणे. स्वसंरक्षणाबाबत तज्ज्ञ व्यक्तीचे मार्गदर्शन. विविध शासकीय योजना माहिती देणे. आणि 6. ऐनवेळी येणारे विषय. सूचना मिळाली. यामध्ये अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी, शेरा असे कॉलम असावेत. यामध्ये 1 ते 10पर्यंत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि सदस्य यांची स्वाक्षरी घेऊन आपल्याला ही सूचना द्यायची आहे. यानंतर प्रत्यक्ष उपस्थिती यासाठीही अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी, शेरा एवढे कॉलम त्या ठिकाणी घ्यायचे आहेत. यानंतर प्रत्यक्ष अहवाल. अहवाल क्रमांक 1. सखी सावित्री समितीच्या वार दिनांक 8/2024च्या लेखी सूचनेनुसार सखी सावित्री समितीची सभा वार दिनांक 2024 रोजी शाळेत आयोजित करण्यात आली. या सभेसाठी 8 सदस्य उपस्थित होते. या सभेत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. या सदर सभेचे अध्यक्ष श्री व उपाध्यक्ष श्री उपस्थित होते.
शाळेचे मुख्याध्यापक श्री यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून सखी सावित्री समितीची सभा सुरू करण्यात आली. सखी सावित्री समिती ठराव नमुना. ठराव क्रमांक 1, विषय क्रमांक 1, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे इतिवृत्त शाळेतील शिक्षिका यांनी सर्वांना वाचून दाखविले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक. यानंतर ठराव क्रमांक 2, विषय क्रमांक 2, मागील सभेच्या इतिवृत्तास मंजुरी देणे. दिनांक रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. सभेचे इतिवृत्त शाळेतील शिक्षिका यांनी सर्वांना वाचून दाखवले. या सभेत घेतलेल्या सर्व विषयावर सखी सावित्री समितीच्या सर्व सदस्यांनी सांगोपांग चर्चा केली व इतिवृत्तास मंजुरी दिली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. सूचक, अनुमोदक. विषय क्रमांक 3, आरोग्य शिबिराचे आयोजन करणे. ठराव क्रमांक 3, वार दिनांक 8/2024 रोजी सखी सावित्रीची समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये शाळेतील इयत्ता 5वी ते 10वीमधील विद्यार्थ्यांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात यावे. या शिबिरात डोळे तपासणी, विद्यार्थी रक्तगट तपासणी, विद्यार्थी शारीरिक तपासणी करणे व काही विद्यार्थ्यांमध्ये दोष असल्यास पुढील उपचारासाठी योग्य ते मार्गदर्शन करणे या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक 4, स्वसंरक्षणाबाबत तज्ज्ञ व्यक्तीचे मार्गदर्शन. ठराव क्रमांक 4, वार दिनांक 8/2024 रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये इयत्ता 5वी ते 10वीतील विद्यार्थ्यांना आपले संरक्षण कसे करावे, अनोळखी व्यक्तींना आपली माहिती देऊ नये, स्वसंरक्षणाचे विविध प्रकार आत्मसात करण्यासाठी नजीकच्या काळात तज्ज्ञ व्यक्तीचे मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करावे याविषयी चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक, अनुमोदक.
विषय क्रमांक 5, विविध शासकीय योजनाची माहिती देणे. ठराव क्रमांक 5. वार दिनांक 8/2024 रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली. शैक्षणिक प्रक्रिया ही अध्ययन अध्यापनाबरोबरच विद्यार्थ्यांसाठी असणाऱ्या शालेय पोषण आहार योजना, सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना, सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना, उपस्थिती भत्ता, अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थी शिष्यवृत्ती योजना, शालेय आरोग्य तपासणी योजना, सारथी शिष्यवृत्ती योजना या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. तसेच विविध शासकीय योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत चर्चा करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक 6, ऐनवेळी येणारे विषय. ऐनवेळी उपस्थित सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व श्री यांनी सभेसाठी उपस्थित सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली. सचिव, सखी सावित्री समिती. अध्यक्ष, सखी सावित्री समिती. धन्यवाद.